या, बसा.
चांगलं टेरेस आहे तुमचं हा.
हम्म.
कसं वाटलं मग आमच्याकडे येऊन?
मस्त वाटलं, काय नाही, रोड वगैरे छान होता. मस्त हवे ना, त्यामुळे काय वाटलं नाही एवढं.
हां.
आणि अ, मला काय म्हणायचं होतं की आता घरचे तर माझे घरचे तर तयार आहेत.
हां. हां.
पण तुमचं काय असेल तर सांगा मग मला, नाही का, नाही तर मग मला पुढं बोलायला तसं.
हां. नाही, ते बरोबर आहे. तुम्ही विचारलं ते नाही का?
हं, हं, हं. कसं असतं, नंतर नको अडचण.
माझं हां.
आहे की नाही? तुम्हाला नको, मला नको.
बरोबर आहे ना. अगोदरच अगोदर सगळं विचारपूस केलेली बरी.
ते त्याच्यामुळेच.
हां. तसं पण माझी आस म्हणजे मला पण विचारायचं होतं तुम्हाला. आणि काय म्हणतात ना, एक आठ पण होती माझी छोटीशी.
अच्छा. सांगा ना मग काय ब- काय असेल ते बोला. तुमच्या मनात काय असेल.
हं, लय मोठी नाही, पण अशी छोटीशी इच्छा आहे माझी, की असावी.
इच्छा आहे का?
हां.
सांगा ना मग, सांगा.
अ, नोकरी ते आहेच ना तुम्हाला?
नोकरी आहे की मला पुण्यात चांगली नोकरी आहे मला.
हां.
हं.
अ, तरी पेमेंट किती आहे तुम्हाला?
तिकडं आहे. तुमच्या अपेक्षा काय आहे ते मला सांगा ना तुम्ही, म्हणजे मला जर वाटल्याच अपेक्षा माझ्याकडून कंप्लीट होतील बा तुमच्या पूर्ण, तर मग मी तुम्हाला सांगेन ना.
हां. म्हणजे माझी अपेक्षा अशी आहे, की कमीत कमी नाही का मुलाला एक लाख रुपये तर पेमेंट पाहिजे.
एक लाख रुपये पेमेंट पाहिजे.
हां.
अच्छा. अजून?
आणि कसं आता पुणे शहरात राहायचं म्हणलं की नाही का, भाड्यानं राहायचं म्हणलं की किती पैसे लागतात.
हं, हं, बरोबर.
आहे का नाही? माझी अशी इच्छा होती की आपलं एखादा छोटासा फ्लॅट असायला पाहिजे नाही का?
फ्लॅट पाहिजे पुण्यामध्ये.
हां. टू लय नको, पण टू बी एच के असला तरी चालेल.
टू बी एच के का?
हां.
बरं. अजून?
आणि अ, आता कसं आहे हो, आता सगळे तर जॉबच करतात नाही का? पुणे शहरात म्हणल्यावर लेडीज झालं, जेंट्स झालं, सगळे जॉब करतात.
हं, हं. बरोबर.
मग तर म्हाताऱ्या माणसाचं तिथं काही काम नाही का?
अच्छा. हां, हां.
हां, मग तुमचे आई-वडील जरी अ, गावाकडे राहिले तरी चालते.
बरं.
हां. आणि अ, कसं आहे आता, हे तर सगळं झालंच आणि अ, मी म्हणजे तुम्हाला सुट्टी तर असेलच की आठवड्यातून एकदा.
अजून? हा, रविवारी सुट्टी असते ना मला.
हां ना.
हं, हं.
मग ते कसं एक दिवस एन्जॉयमेंट म्हणून किंवा अ, फिरायला म्हणून बाहेर जायला म्हणजे एक दिवस आहेच म्हणायचं.
हा, रविवारी मला निवांत असतो मी. जाऊ शकतो ना आपण, काय अडचण नाही.
हां. हां, म्हणजे आठवड्यातून चार दिवस तरी फिरायला गेलं पाहिजे ना आपण. म्हणजे आठवड्यातून नाही, सॉरी, महिन्यातून चार दिवस.
आठवड्यातून चार दिवस. महिन्यातून चार दिवस. अच्छा.
आठवड्यातून ते चुकून आलं.
हं, हं.
महिन्यातून चार दिवस तरी फिरायला नेलं पाहिजे.
बरं.
आणि शॉपिंग पण भरपूर केली पाहिजे. म्हणजे कसं, तर बाया म्हणले की शॉपिंग आलीच.
हं, हं. बरोबर.
आणि एखादी छोटीशी आपल्याकडं म्हणजे कार असली तर अजून बरं आहे नाही का?
बरं, फोर व्हीलर का?
हां, फोर म्हणजे कसं आता फिरायला जायचं म्हणलं की पाऊस, पाणी, वारा हे असं नको ना लागायला.
बरं, बरं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
म्हणून म्हणून एखादी छोटीशी फोर व्हीलर.
अजून काय? बरं.
हं.
अजून?
अजून काय नाही, एवढंच. हे छोट्या-छोट्या गोष्टींची अपेक्षा, पण ते नंतर लग्न झाल्यावर पूर्ण करू आपण.
बरं. तर थोडं बोलू का मी पण?
हां, बोला की.
हे अ, घर तुमचं स्वतःच आहे ना?
अ, नाही हो.
नाही का?
नाही.
कोणाचं आहे?
अ, भा भाड्याने आहे.
अच्छा, भाड्याने राहतात का?
हां.
किती भाडं आहे?
अ, काही नाही जास्त, साडेतीन हजार रुपये.
बरं. आणि वडील अ, काय बिझनेस करतात का?
अ, नाही हो.
मग?
बिझनेस कशाचा? इथं आपल्या शेजारी साखर कारखाना आहे ना, तर कामाला आहे.
काय करतात? बरं. अच्छा, अच्छा. मग त्यांना दीड दोन लाख रुपये पेमेंट असेल?
अ, नाही हो, कशाचं एवढं?
मग?
कारखान्यावर एवढं कशाला पण कशाचं पेमेंट ना?
किती पेमेंट त्यांना?
आहे पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार महिन्याला का?
हां.
आता किती दिवस झाले सर्व्हिस करतात ते?
अं, झालं तीस पस्तीस वर्ष.
अच्छा. त्यांचं वय किती?
हां, पंचावन्न.
कार असेल तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी?
नाही, नाही हो. कार कशाची? अ, टू व्हीलर आहे आमच्याकडं.
हं, हं.
ती आजोबांनी दिलेली आहे ना बाबांना.
त्यांच्या वडिलांनी त्यांना दिलेली.
हां, तर ती पण लई जुनी झाली.
बरं. बरं.
बाबा म्हणले एवढ्यात घ्यायची आपल्याला. पण म्हणले एवढ्या लगेच पैसे कशाला खर्च करायचे नाही का?
त्याच्यामुळे लग्न आलं ना त्यामुळे.
हां.
हां, हां. आणि मग अ, फिरायला वगैरे जात असाल तुम्ही, आहे का नाही? आठवड्या म्हणजे महिन्यातून चार वेळेस जात असताल शंभर टक्के.
अ, नाही हो.
हां?
आठवड्यातून चार वेळेस नाही. अं, चार पाच महिन्यातून एकदा जातो.
अच्छा. मग आता मला एक सांगा, जर तुमचे वडील पंचावन्न वय झाले त्यांचं. तीस वर्ष सर्व्हिस करतात. ते जे त्यांनी जे केलं नाही, ते तुम्ही माझ्याकडून दोन वर्षात अपेक्षा करताय. मी आता कुठेतरी जॉबला लागलोय. मला बरेच घरच्यांनी शिकवलंय आतापर्यंत आणि जॉबला लागून आता मी एक महिना म्हणजे दो पाच सहा महिने झाले मी पर्मनंट झालोय. तर तुम्ही दोन वर्षातच माझ्याकडून गाडी, बंगला परत अ, स्वतःचं घर, फिरायला वगैरे एवढ्या अपेक्षा करताय. तुमच्या वडिलांकडून का नाही पूर्ण झाल्या एवढ्या?
अहो, ते खेड्यात कसं असतं?
पण ठीक आहे ना. सर आणि तुम्ही लगे अजून काय अ, आई-वडील अ, नको आपल्यात आहे का नाही? अहो, माझे आई-वडील थकल्यात म्हणून मला लग्न करायचंय. आणि तुम्ही घरात यायच्या आधीच त्यांना तोडताय.
हां? कसं काय जमेल? आणि माझ्याकडून तुमच्या अपेक्षा नाही पूर्ण होऊ शकत. हां, ठीक आहे मला मी आता दोन वर्ष झाले काम करतोय. मला पंचवीस हजार रुपये पेमेंट आहे. मी परमनंट झालोय. पण पंचवीस हजार पलीकडच्या मी तुमच्या अपेक्षा नाही काय पूर्ण करू शकत. तुम्हाला मी मी काय हां, तुम्हाला दुःखी तर नाही ठेवणार मी, सुखात ठेवणार. पण ह्या तुमच्या अपेक्षा माझ्याकडून काय म्हणजे माझ्या डोक्याबाहेरच्या अपेक्षा आहेत त्या. तुम्हाला जर कोणी भेटत असेल तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारं तर पहा. काही मला नाही जमणार. एवढ्या अपेक्षा नाही पूर्ण होणार माझ्याकडून. काय तुम्हाला आणि बरं झालं तुम्ही आता सांगितलं मला.
ऐका.
म्हणजे नंतर परत चालून लग्न झाल्याच्या नंतर तो जर तुम्ही एवढ्या अपेक्षा केल्या असत्या तर मला जीवच द्यावा लागला असता. आणि त्यात तुम्ही आई-वडील नाही म्हणता म्हटले मग मला लग्नच काय लग्न त्या गोष्टीसाठी करायचंय ना मला. माझ्या आई-वडिलांना जप जप जपन म्हणून, त्यांना सुखात पाहीन म्हणून, त्यांना आता म्हातारे झाले, त्यांना जाता येत नाही, कुठे चालता येत नाही. त्यांना भाकर तुकडा भेटावं म्हणून लग्न करतोय ना. तुम्ही लगेच वायली राहायचं, आपण दोघांनी तिकडं राहायचं, त्यांनी गावाकडे राहायचं. पण नाही करायचं मला लग्न. तुम्ही पहा तुमच्या होत असेल तर. तुमच्या पद्धतीने. ठेवू का मग मी?
नाही, ऐका ना.
बोला ना.
जाऊ दे, मी लय अपेक्षा केल्या. कसं असतं ना, एखाद्या मुलीचं स्वप्न असतं, की आज जे आपल्याला बापाकडून भेटलं नाही, ती पुढे चालून आपल्याला भेटावंच.
ठीक आहे ना, होईल ना. मी काय म्हणतो, होणार नाही अशातली गोष्ट नाही. जर तुम्ही मला उद्या चालून साथ दिली, तुम्ही एक ठिकाणी कुठेतरी जॉब पाहिला, मी एक जॉब माझा जॉब चालू आहे. कुठेतरी आपलं पन्नास साठ हजार रुपये आले, काटकसरीने कसं संसार करायचा आहे, हे तुमच्या हातात आहे. आणि ते संसार करता करता वस्तू कशा घ्यायच्यात, घर कसं घ्यायचं, गाडी कशी घ्यायची, हे पण तुमच्या हातात आहे. आणि जर तुम्ही जर मला साथ दिली तर ह्या गोष्टी पण होऊ शकतात ना. जर तुम्ही स- पंचावन्न होस्तोवर आपल्या वडिलांकडून काय झालं नाही, तर तुम्ही दोन वर्षात एका मुलाकडून अपेक्षा करताय, हे चुकीचं आहे. बाकी मग काय तुमची इच्छा आहे मला सांगा.
चुक चुकलं माझं, सॉरी, मला माफ करा. आणि कसं आहे, मी जी माझे बाबा करू शकले नाही, मी तुमच्याकडून त्या दोनच वर्षात अपेक्षा केली. ती पण माझी मोठी चूक आहे. पण जाऊ दे, की आपण दोघांनी मिळून काम केलं तर होऊन जाईल ना. सर, तर काय आपण जॉबला जाणारच आहे. आणि जॉब केला तर पैसे येणारच आहे.
हां, आणि आई-वडील माझे माझ्याकडेच राहणार आहेत. त्यांना तुम्ही तुम्ही म्हणता ना आता मी जॉब करून आले आणि मग मी त्यांचं कसं काय, तुम्हाला त्यांची पण सेवा करावी लागणार आहे. आणि ह्या अपेक्षा पूर्ण करण्याची मी शंभर टक्के प्रयत्न करणार तुमच्या, पण लगेच नाही. काय मला काय लय मला भाऊ नाही, बहीण नाही, मी एकटाच आहे. माझे आई-वडील त्यांना पाहायचंय फक्त तुम्हाला आणि जॉब आणि आपलं घर. बाकी तुमच्यावर राहिलं का काय करायचं.
चालेल मग.
चालतंय? हो करा समजा मग. ठीक आहे. चला मग खाली सांगा मग घरच्यांना.